स्वस्त धान्य दुकानदारांना शासकीय सेवेत सामावून घ्यावे किंवा कमिशन वाढवून द्यावी ही दुकानदाराची मागणी रास्त असून याबाबत अधिवेशनात चर्चा केली जाईल असे आश्वासन विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वस्त धान्य दुकानदारांच्या शिष्टमंडळास दिले. दुकानदारांना शासकीय सेवेत सामावून घ्यावे, धान्याचे कमिशन वाढवून मिळावे, धान्य मोजून दुकानात थप्पी मारून मिळावे, रॉकेल विक्रेत्यांना गॅस परवाना देण्यात यावा, 100% आधार फीडिंग झाल्यावरच पॉज मशीनची सक्ती करण्यात यावी या मागणीकरिता स्वस्त धान्य दुकानदारांनी 1 ऑगस्टपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतला. जिल्हाध्यक्ष देवीदास देसाई यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन यावेळी नामदार विखे यांना दिले. यावेळी बोलताना नामदार विखे पाटील म्हणाले की दुकानदाराच्या समस्या योग्य आहेत, त्याबाबत कसा मार्ग काढता येईल. दुकानदारांना अतिशय कमी मार्जिनमध्ये हे काम करावे लागत आहे. शासनाने पॉज मशीन दिल्यामुळे दुकानदाराच्या कामात पारदर्शकता येणार आहे. दुकानदारांच्या अडचणी हा राज्याचा विषय आहे. याबाबत पुरवठा मंत्री गिरीश बापट यांच्याशी चर्चा करून योग्य मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. दुकानदारांनी आंदोलन न करता त्या परिस्थितीत काय मार्ग काढता येईल हे पाहावे. दुकानदारांना उचित न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल अशी ग्वाही नामदार विखे पाटील यांनी दिली.
धान्य दुकानदार संघटनेने
हां, काय काय
दुकानदारांना मार्जिन वाढवून बायोमेट्रिक सर अजून काम अपूर्ण आहे.
2 मिनिटं फक्त साहेब.
आम्हाला आता अजून माल आला नाही. आम्हाला 1 तारखेला माल मशीन 30 31ला मशीन बंद होणार सर. मशीन बंद झालं, आम्ही माल कसा वाटायचा? ते म्हणे मशीन शिवाय माल वाटू नका. ही गोरगरिबाची अडवणूक आहे साहेब. आता काही लोकांचे अंगठेच उठत नाही सर, मग त्यांचे अंगठे कसे घ्यायचे?
हां,
काही लोकांचे अंगठेच ते मशीनवर उठत नाही. ज्या बायांनी मेहंदी लावली, मेहंदीचा सुद्धा अंगठा ते मॅच करत नाही सर. जे म्हणजे आजारी पेशंट आहेत त्यांना
ते बरं, तुमच्याबद्दल सहानुभूती कोणाला नाही.
नाही. बरोबर, हा खरं आहे सर, बरोबर सर.
तुम्ही काही मला सांगत बसले तर आपण जे काही सगळे महाप्रताप केले पूर्वी ते त्याच्यामुळे आपलं सहानुभूती नाही, हे लक्षात घ्या.
हो बरोबर आहे सर.
आता याच्यात आपल्याला मार्ग कोणते, तुम्ही मला काही सांगितलं ना, मला सांगण्यात काय माहिती आहे, मला सगळं माहिती आहे की नाही.
नाही नाही, बरोबर आहे सर.
त्यामुळे आता याच्यात मार्ग कसा काढता येईल किंवा बायोमेट्रिक्स असल्यामुळे सगळ्यांची पंचायत झालेली आहे, म्हणजे वर धान्य मिळायचं तर मार्जिन गेलं, हा प्रॉब्लेम मूळ.
हो सर, हो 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 बरोबर बरोबर सर.
तर तुमची जी मागणी होती पहिली की आम्हाला शासनात सामावून करून घ्या, ती माझी मागणी होती तुमची.
सामावून घ्या. हो बरोबर. हो, ती मेन मागणी होती.
नाहीतर मग आता तुमची दुसरी मागणी केला मग काहीतरी बुवा आम्ही धान्य दुकानदार चालवतो, आम्हाला मार्जिन द्या, म्हणजे मग आम्ही आम्हाला जेवढे कार्डधारक आहेत त्या टक्केप्रमाणे आम्हाला मार्जिन वाढवून द्या, पण बायोमेट्रिक्स ठेवा, आमची हरकत नाही.
हो हो मार्जिन हो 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 बरोबर.
असं आपण अरे असं रिजनेबल बोललं पाहिजे आपण,
आम्ही त्याचा आनंद स्वीकार केलेला आहे.
हो साहेब, त्याचं स्वागतच केलं सर.
जे मान्य होईल ते बोललं पाहिजे.
हो, आम्ही स्वागतच केलं सर.
हां, पाटील, हां
बाप केलं आम्ही त्याच्यावर. बापट साहेब ऐकतच नाही साहेब, आम्हाला
म्हणजे आता हे अधिवेशनात मी पाहतो, परत बापटशी बोलतो एकदा.
हो चालेल चालेल साहेब,
हो, काय मार्क काढता येईल नाही, बापटला मी ऐकायला लावतो, पण रिजनेबली आपल्याला त्याच्याशी बोललं पाहिजे की तर कसं आहे, प्रश्न काय आपल्या तालुक्याचा नाही आहे.
नाही, पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे.
आता बाकीचे जिल्ह्यात लोक काय करतात काय नाही.
नाही, सर्व जिल्ह्यामध्येच आंदोलन असं आहे.
नाही, आंदोलन काही काही उपयोग नाही आहे. ते तुमचे लायसन रद्द करून टाकतील आणि दुसरं मान्य म्हणून टाकतील ज्यांना मान्य आहे.
नाही नाही, बरोबर बरोबर
असं ते जे तुम्हाला केसेस त्याच्यामध्ये.
बरोबर साहेब.
तुम्ही आंदोलन केलं तर या शासनाकडून जर तुमचे उद्या परवाने झाले तर तुम्हाला केसेस नाही याच्यात.
नाही नाही नाही, बरोबर.
हे पहिले समजून घ्या तुम्ही.
हो हो
आहे उपलब्ध स्थितीमध्ये काय मार्ग काढतील आपल्याला तो आपण काढावा लागेल आता, है ना?
चालेल साहेब, चालेल. हो चालेल, आपण सहकार्य करा साहेब.
मशीन आधार टक्के 100% फिटिंग झाल्यावर मशीन सर.
अरे जाऊ दे रे बाबा, तुम्ही काय चर्चा करता, तुम्ही काय प्रत्येक
हा, ते आता काय साहेबाचा अभ्यास झाला साहेब.
आपण धान्य दुकानदारांना इतक्या वर्ष काम करताय म्हणून त्यांना कसं आपल्याला न्याय देता येईल हा मुद्दा आहे. तुम्ही बाकी बोलूच नका. मशीन मशीन लागेल, मशीन तुम्ही.
नाही नाही, नाही नाही.
यावेळी जिल्हा सचिव रज्जाक पठाण, भाऊसाहेब वाघमारे, माणिक जाधव, राहता तालुका अध्यक्ष ज्ञानदेव वहाडणे, देवीदास मस्के, KV Gagare, जिल्हाध्यक्ष देवीदास देसाई आदींसह तालुक्यातील दुकानदार व रॉकेल विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vision Plus News, Loni.